पुण्यामध्ये MPSC विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि रोहित पवार रात्रभर आंदोलनस्थळी उपस्थित होते. राज्य सरकार जोपर्यंत आदेश काढत नाही तोपर्यंत या ठिकाणाहून उठणार नाही, अशी भूमिका रोहित पवार यांनी घेतली आहे आणि त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
MPSCचे विद्यार्थ्यांचं आंदोलन आजही सुरू आहे. खरं तर आजचा तिसरा दिवस आहे आणि या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत ते ठिय्या मांडून बसलेले आहेत. खरं तर आज निर्णय जो आहे तो निर्णय येणं अपेक्षित आहे, मात्र या ठिकाणी अजून निर्णय आलेला नाही. खरं तर MPSC असो किंवा IBPPC असो, या परीक्षेचा जो गोंधळ झालेला आहे ते एकाच दिवशी जी परीक्षेला आहे त्या परीक्षेच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि अनेक विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी थांबलेले आहेत. खरं तर रोहित पवार हे रात्रीपासून या आंदोलनामध्ये सहभागी झालेत. पूर्ण रात्र त्यांनी या विद्यार्थ्यांसोबत काढलेले आहेत. आपल्यासोबत रोहित दादा आहेत. रोहित दादा, खरं तर आंदोलनाचे तुम्हाला अनेक अनुभव असतील, हा अनुभव कसा सांगता तुम्ही?
हा वेगळाच होता. विद्यार्थ्यांची ताकद, युवांची ताकद खूप मोठी आहे याची जाण होती, पण यंदा या आंदोलनामध्ये आल्यानंतर त्याचा अनुभव आला. इथे 4 विद्यार्थी उपोषणाला बसलेले आहेत. काल तुम्ही जर रात्री आला असता तर इथं 15,000 पेक्षा जास्त मुलं मुली होते. आम्ही सगळे ठाम आहोत. आता हे 4 मुलं उपोषणाला बसलेले आहेत. मी सुद्धा निर्णय घेतला आहे की जोपर्यंत ते अन्न घेत नाही तोपर्यंत मी तिथं घेणार नाही. आणि हे विद्यार्थी सर्व आता बघा, आता तुम्ही एक तासाभरात इथं जागा पुरणार नाही एवढे विद्यार्थी आलेले आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह निलेश खरमरे, झी मीडिया, Pune.
Zee 24 taas.